नमस्कार दोस्तानो, आज आलोय बघा शेतामध्ये आणि शेतामध्ये तुम्हाला सांगतो आज पण जनावरं हिंडवण्याचं काम चालू आहे. सकाळी थोडी दारं धरली, मकाला थोडं पाणी लावलं, एक तासभरच मका भिजवली, तवर जनावरं सोडायचं टायमिंग झालं. मग आता आलो आपल्या जनावराकडं. जनावरं पण आल्यापासून निवांत हिंडती, तकडं पडलेल्या बाजूला हिंडवली, पाणी पाजली, जरा गाळात लोळली आणि मग तुम्हाला सांगतो वर जरा इकडं आलो. इकडं बी तुम्हाला सांगतो गवत मिक्स आहे आणि गवत तुम्हाला सांगतो मिक्स आहे म्हणजे कुठलं कुठलं आहे, जुंधळी आहे, त्यानंतर वाकाट आहे, त्यानंतर कुसळाचं गवत आहे, काड्याचं गवत आहे, मुकण आहे, सगळ्या प्रकारचं गवत असल्यामुळं तुम्हाला सांगतो जनावरं चांगली आवडीनं खाती, निवांत खाती. फक्त इथं माणूसच पाहिजे अडवायला. हे असं पुढं उभा राहावं लागतं. आणि जर तुम्हाला सांगतो आपण पुढं जर नाही उभा राहिना तर ही जनावरं तुम्हाला माहीतच आहे, ती लगेच पुढच्या दिशेने पळते ती. आणि ह्यात कसं झालं आहे, वळणा वळणा लगेच वाटा पडते ती. इकडून जायचं का तकडून जायचं, इकडून जायचं तकडून जायचं. आणि तकडं दक्षिणेकडल्या बाजूला कडदा नाही. मी आता आलो उत्तरेकडल्या बाजूला आणि तुम्हाला सांगतो म्हणून मी त्यांच्या आडवा सामने उभा राहतोय. बसले एका झाडाखाली, एक जनावर जर माझ्या पुढं जर पळत गेले ना मला गावतच नाही. का तर जनावरं तुम्हाला सांगतो कडधान खायच्या आशेनं इतकी पळती ती, बोलायचं काम नाही. आणि आज तुम्हाला सांगतो कडाक्याची थंडी पडली होती. हवामान खात्यानं पण सांगितलं होतं 7 तारखेपासून कडाक्याची थंडी पडणार आहे आणि खरंच आज रात्री पण थंडी लय पडणार आहे. 10 अंश सेल्सिअसच्या खाली तापमान जाणार आहे, म्हणजे कडाक्याच्या थंडी. मला वाटतंय ह्या नळ्यात सुद्धा पाणी असलं तर त्याचं बर्फ होईल अशी अवस्था आहे. म्हणजे इतकी कडाक्याची थंडी, कडाक्याचा उन्हाळा आणि अतिवृष्टी. मला वाटतं या जगातलं सगळं तापमान बदललं आहे. एक काळ असा येणार की सगळ्या इमारतीसुद्धा खाली असणार, का तर पृथ्वीवर इतकी उष्णता निर्माण झाली आहे की त्याला कुठनं छेद जाईल अजिबात सांगता येत नाही. त्यामुळं आपल्या शेतामध्ये झाडं लावणं खूप गरजेचं आहे. चिलारीची झाडं असून फायदा नाही, आंब्याची पाहिजे, चिकूची पाहिजे, चिंचेचं पाहिजे झाड, आंब्याचं पाहिजे, त्यानंतर अजून कसे झाड भर जांभळाचं झाड पाहिजे, म्हणजे मोठमोठी झाडं पाहिजे, वडाचं झाड पाहिजे. अशी जर झाडं असेल तर आपल्याला सावली बी मिळते. ते मोठी झाडं असली ना, ह्या आपल्या जमिनीचं सुद्धा प्रदूषण होत नाही, माती वाहूनच जात नाही. असं डायरेक्ट वरनं पाऊस पडला तर डायरेक्ट झाडावर पडतंय आणि झाडावर जर टिपका तुम्हाला सांगतो खाली पडतोय, त्याच्यामुळे जोर लागत नाही, मग माती वाहून जात नाही. बघा आमची म्हैस कशी गाळातलं होऊन आली. ही आपली पहिली घरची म्हैस आहे बघा, म्हणजे घरचं रेडूक होतं दिलेलं, ते जी मला खांडवा झालं आहे बघा, निवांत रोत करत बसली, उभा राहिली. त्याचं कारण आहे लवकर सोडतो टायमिंगला. मी जनावरांच्या बाबतीत हलगर्जेपणा कधीच करत नाही. टायमिंगला जनावर सोडणे, उशिरा अजिबात करायचं नाही. कसं आहे, उशिरा केलं तर संध्याकाळी पुन्हा दूध कमी निघतंय. आणि आता कसं झालं आहे, रात्र मोठी आहे आणि दिवस बारका आहे, आणि त्याच्यामुळं काय होतं आहे, लवकर सोडावं लागते. आता माझं घरी जाऊस तर मी इथनं जर 5:15ला हलतो, तुम्हाला माहीतच आहे, 5:30ला, 5:30 वाजून 10 मिनटं झाली की आमच्याकडं दिवस मावळतो. मग तुमच्याकडं किती वाजता दिवस मावळतो सांगा, कारण का प्रत्येक भागात 10, 15, 20 मिनटाचा फरक पडतो. आता कलकत्त्यामध्ये 1 तास अगोदर दिवस उगवतो आणि मुंबईमध्ये 1 तास उशिरा उगवतो. म्हणजे जी अक्षवृत्त आणि रेखावृत्त आहे याच्यात तफावत आहे. प्रत्येक भागात प्रत्येक अक्षवृत्ताला ओलांडण्यास 4 मिनिटाचा कालावधी लागतो. आता तकडं आसामला पहाटे 4ला दिवस उगवतो, म्हणजे एकदम एकदम पूर्वेकडं अरुणाचल प्रदेश असेल, आसाम असेल, ते टोकाला पहाटे 4ला दिवस उगवतो. म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी टायमिंग वेगवेगळं आहे आणि प्रत्येक देशात टायमिंग वेगवेगळं असते, असं आहे. आणि आता आपल्याकडे दिवस असले तर अमेरिकेसारख्या ठिकाणी रात्र असणार, तकडं रात्र असली की आपल्याकडे दिवस. म्हणजे आंतरराष्ट्रीय प्रमाण वेळसुद्धा 4.5 तासानं पुढं आहे. म्हणजे जसा भाग बदलत जाईल तसं दिवस उगवायचं, दिवस मावळायचं हे वेगळं आहे. आपल्या भारत देशात पण तुम्हाला सांगतो एकाच वेळी सगळा दिवस उगवत नसतोय. भारत देशामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळं उगवण्याचा आणि मावळण्याचा टायमिंग आहे.
असं आहे. मग आपलं इथं टायमिंग आहे 5:30 वाजून 10 मिनटं झाली की आपला दिवस मावळला. त्यामुळे जनावर लवकर सोडावं लागतील. आणि रात्र मोठी असल्यामुळं दिवसा चरायला त्यांना वेळ कमी मिळतोय. त्यामुळं सकाळच्या सत्रात दूध जास्त निघतंय आणि संध्याकाळी सत्रात दूध कमी निघतंय. ही अशी भानगड झाली आहे बघा, सगळीकडेच झाली, आमच्यातच नाही. आणि उन्हाळ्यात काय होतं माहिती आहे का, 5:30लाच दिवस उगवतो उन्हाळ्यात आणि मावळतो पाक 7, 7:15ला. त्याच्यामुळे जास्त अंतर, लय मोठा दिवस राहतो या. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, दूध काढायची जर धाराचं टायमिंग सकाळी 8 संध्याकाळी 8 ठेवलं तरी बी चालतंय, म्हणजे समसमान दूध निघतंय. आता मात्र अडचण पडली आहे बघा, म्हणजे माझी एकट्याचीच परिस्थिती नाही, सगळ्यांची. दुधाचं प्रमाण कमी झालं आहे दिवसा आणि सकाळचं मात्र जास्त निघतंय, कारण का रात्र मोठी. आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यात लहान दिवस 22 डिसेंबरला असतो. म्हणजे 21 डिसेंबरला जे रात्र असते ते सगळ्यात मोठी रात्र असते आणि नंतर मात्र मग दिवस थोडा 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 मोठा होत जातो. हे असं गणित आहे राव. बघा निवांत आता लय भारी हिंडते. पाणी मी दोनदा पाजून आले आतापर्यंत, दोनदा पाणी पडली. तिकडून येताना एकदा पेली ती आणि आता एकदा पेली ती. पाणी भरपूर पाजली ना मग जनावर हिंडती चांगली. मी बघाशी काय करायचो, मागच्या 2 वर्षात जनावर चांगली हिंडत नव्हती, याचं कारण मी शोधलं. जनावर तर कुणी एकदा पाणी पिऊन आली इकडं इथं आली की तुम्हाला तो लगेच इथनं माघारी जायची गडबड करायची. मग म्या म्हणलं जनावराला येताना एकदा पाणी पाजायचं आणि त्या त्या कोपऱ्यात जरा हिंडवाईन तर ते पाणी पाजायचं. सकाळची दोनदा पाणी पाजली की आता 5 वाजेपत्र हालत नाही आणि 4:45 वाजता जायचं, कडधान चारायचं पाक 5:30 वाजेपर्यंत. अर्धा पाऊण तास कडधान चारलं का डायरेक्ट मग रवंत करत निवांत आपल्या घराकडे जातील. मग काय टेन्शन नाही. जनावर आहे ती स्वतःच्या कष्टानं कमवावं लागतंय, रुबाबात राहावं लागतंय, थाटात राहावं लागतंय. शेतकरी आहे, शेतकरी खरंच सोनं पिकवतोय, पण त्या खरं सोनं पिकवणाऱ्या मालाला हमी भाव मिळत नाही योग्य, म्हणून शेतकरी खूप संकटात आहे. म्हणून शेतकऱ्याला आधार देणं गरजेचं आहे. पण आजपर्यंत आपण बघतोय शेतकऱ्याला आधार कोणच देत नाही. कुठं तर टाकायची ववाळणी झालं. त्यामुळं शेतकरी जगला तर आपण सगळे जगणार आहे आणि शेतकऱ्याचं चांगलं दिवस आलं तर इतर क्षेत्रात बी लोकांना चांगलं दिवस येणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्याच्या दृष्टीनं चांगलं झालं पाहिजे. जनावराला सुद्धा आरोग्याच्या सुविधा शासनानं घरोघरी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. पण काय सांगायचं तुम्हाला, शासनाचे प्रतिनिधी हे दवाखान्यात बसूनच पगार घ्यायचे. इकडे एक सुद्धा सर्वेक्षणाला आला नाही. बाबा जनावरांची संख्या किती, कोंबड्याची संख्या किती, मसरांची संख्या किती, गायीची संख्या किती, त्यांना कोणकोणत्या प्रकारचा आजार पडलेत, लसीकरण मोहीम काही घेत नाही ती. घरात बसती ती तर आपल्या कुठंतरी एका जागेला बसायचं आणि दोन चार नावं लिहायची आणि अनुदान रेटायचं. असलंच काम चाललंय तुम्हाला सांगतो दोस्तानो.